नमस्कार. लोक वाचनापासून का दूर जात आहेत हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढचा मुद्दा पाहूया आणि त्याचंसुद्धा विश्लेषण करूया. तर पुढचा मुद्दा आहे अज्ञान. अज्ञानामुळे मनुष्याची, माणसाची कोणतीच प्रगती होत नाही, कोणताच विकास होत नाही. अज्ञानामुळे त्याला आपलं चांगलं सुंदर जीवन जगता येत नाही. अज्ञानामुळे त्याला पाहिजे ते मिळत नाही, हवे ते मिळत नाही. अज्ञानामुळे त्याला कोणतीही संधी मिळत नाही. अज्ञानामुळे तो अंधकारातच राहतो आणि त्याला आपला विकास, आपल्या ज्ञानाचा, बुद्धीचा, मनाचा विकास त्याला करता येत नाही आणि आपलं जीवन सुंदर बनवता येत नाही. म्हणून अज्ञान ही असा भयंकर शत्रू आहे, भयंकर राक्षस आहे. या अज्ञानामुळे त्याचं जीवन कंगाल होते, नरक होते. म्हणून असं अज्ञान असू नये. या अज्ञानामुळेच मनुष्य वाचनापासून दूर राहतो. कारण अज्ञान असल्यामुळे त्याला वाचता येत नाही, त्याला काही समजत नाही आणि तो वाचनापासून दूर राहतो. आणि ते वाचनापासून दूर राहिल्यामुळं त्याला कोणत्याही प्रकारची माहिती मिळत नाही. कारण वाचन केल्यामुळे, प्रत्येक पुस्तक वाचल्यामुळे, प्रत्येक प्रकारची पुस्तकं वाचल्यामुळे ज्ञान मिळत असतं, सर्व बाबतची माहिती मिळते. कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं, प्रगती कशी करावी, जीवन कसं जगावं, या सर्व बाबतची माहिती या वाचन केल्यामुळे मिळते. कारण प्रत्येक पुस्तकामध्ये वेगळ्या प्रकारची माहिती असते, प्रत्येक पुस्तकामध्ये वेगळे विषय असतात. लेखकांनी लिहिलेले हे पुस्तकं वेगळ्या प्रकारचे असतात, त्याच्यात वेगळा विषय असतो, वेगळे भाग असतात. त्यामुळे या वेगळ्या पुस्तकातल्या माहितीमुळे आपल्याला ज्ञान मिळते आणि या मिळालेल्या ज्ञानामुळे आपलं जीवन सुंदर होते, छान होते, रंगीन होते. परंतु मनुष्य अज्ञानी असल्यामुळे, मनुष्य अडाणी असल्यामुळे त्याला हे वाचता येत नाही. त्याला हे वाचण्याचं त्याला हे वाचण्याचं धाडसही होत नाही, कारण त्याला वाचताच येत नाही. म्हणून तो वाचण्याचं महत्त्व त्याला कळत नाही. म्हणून त्याला वाचता यावं, त्याला प्रत्येक पुस्तकं वाचता यावी, तो वाचनापासून दूर जाऊ नये, त्याला प्रत्येक बाबीची माहिती मिळावी, सर्व बाबीची माहिती मिळावी, त्याचा सर्वांगीण विकास व्हावा, त्याचं जीवन सुंदर व्हावं, त्याला सर्व चांगल्या वाईट गोष्टी कळाव्या, त्याला जीवन कसे जगावे, कसे वागावे, कसे बोलावे, कसे राहावे, आपला विकास कसा करावा, या सर्व विषयाचे ज्ञान मिळवायचं असेल तर त्याने आधी शिक्षण शिकलं पाहिजे, त्यानं वाचायला शिकलं पाहिजे. त्यासाठी मेहनत आणि कष्ट लागते. मेहनत आणि कष्टाची तयारी ठेवली पाहिजे, त्यानं वाचन शिकलं पाहिजे. कारण मन मनावर जरी आत्मविश्वास ठेवला, जिद्द चिकाटी ठेवली, आवड गोडी ठेवली, इच्छा तयारी ठेवली, संयम सहनशीलता ठेवली, धाडस ठेवलं, जाणीव ठेवली, ध्येय ध्यास ठेवला, दूरदृष्टी ठेवली, दूरदर्शीपणा ठेवला, ध्येय ठेवलं तर मनुष्य मनुष्य आपला जे उद्देश आहे ते सहज साध्य करू शकतो आणि त्याला वाचता येईल. शिक्षण शिकण्याला वय नसते, वयाची मर्यादा नसते. शिक्षण केव्हाही घेता येते, केव्हाही शिकता येते. सुशिक्षित केव्हाही होता येते, साक्षर केव्हाही होता येते. म्हणून शिक्षणाला कोणती मर्यादा नसते, शिक्षणाला कोणतं बंधन नसते. शिक्षण केव्हाही शिकता येते, शिक्षण केव्हाही शिकता येते, शिक सुशिक्षित केव्हाही होता येते. कारण शिक्षणाला कोणती मर्यादा नसते, कोणतं बंधन नसते. म्हणून तुम्ही आधी सुशिक्षित व्हा, तुम्ही शिक्षण शिका, शिक्षण शिका आणि शिक्षण शिकल्यामुळं तुम्हाला वाचता येईल आणि वाचन आल्यामुळं तुम्हाला प्रत्येक पुस्तक वाचता येईल. सर्व पुस्तके तुम्ही वाचून काढा, वाचण्याचा छंद लावा, वाचण्याची आवड लावा आणि तुम्ही प्रत्येक पुस्तक वाचून काढा आणि तुम्हाला प्रत्येक पुस्तक वाचल्यामुळं सर्व बाबीची माहिती मिळेल, जगातल्या सर्व गोष्टीची माहिती मिळेल आणि त्यामुळे तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, समृद्ध होईल आणि तुम्ही हवे ते मिळू शकाल, तुम्हाला पाहिजे ते मिळू शकाल आणि हवे ते पाहू शकाल आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही सहजपणे साध्य करू शकाल. तुमचा उद्देश, तुमचा हेतू तुम्ही सहज साध्य करू शकाल. यासाठी तुम्हाला वाचन पाहिजे, यासाठी तुम्ही वाचन केलं पाहिजे. म्हणून यासाठी तुम्ही आधी शिक्षण शिकलं पाहिजे, कारण शिक्षण शिकलं तरच वाचता येईल, अन्यथा येणार नाही. नुसतं पुस्तक समोर ठेवलं पण वाचता येतच नाही, वाचता येतच नसेल आणि पुस्तक नुसतं समोर ठेवलं तर काय फायदा? भूकच नसेल, भूकच नसेल तर जेवणाचं ताट देऊन काय फायदा? म्हणून भूकच नसेल तर पंक्तीला बसून काय फायदा? म्हणून आधी शिक्षण शिकलं पाहिजे आणि मग शिक्षण शिकल्यावरच तुम्हाला वाचता येईल आणि वाचन आलं की तुम्हाला मग अनेक प्रकारची पुस्तके वाचता येतील. म्हणून तुमचं अज्ञान दूर करा, तुमचा अंधकार दूर करा, तुमचा अंधकार दूर करा आणि तुम्ही शिक्षण शिका, साक्षर व्हा. लक्षात ठेवा, शिक्षण शिकण्याला कोणती मर्यादा नसते, बंधन नसते. शिक्षण केव्हाही शिकता येतं, शिक्षण केव्हाही घेता येतं, कारण शिक्षण हे स्वतंत्र आहे. शिक्षण हे अखंड सतत वाहत राहणारी धारा आहे. शिक्षण हे फार मोठी गंगा आहे. अशा प्रकारे शिक्षण हे केव्हाही शिकता येतं. शिक्षण हे कधी संपत नाही. ज्ञान शिक्षण हे कधीही संपत नाही. मनुष्य संपेल, काळ बदलेल, युग बदलेल, उलटा कोणती उलथा पालथ होईल, काही होईल, परंतु शिक्षणाची वाहती धारा कधी संपत नाही, ती का अखंडपणे वाहतच राहते. म्हणून शिक्षण तुम्हाला केव्हाही शिकता येते, शिक्षण हे तुम्हाला केव्हाही घेता येते. म्हणून शिक्षणाला कोणती मर्यादा नसते, कोणतं बंधन नसते. म्हणून तुम्ही शिक्षण शिका, वाचायला शिका आणि वेगळ्या प्रकारची पुस्तके वाचून काढा, वेगळ्या प्रकारची पुस्तके वाचून काढा मित्रांनो. म्हणून शिक्षण शिका, वाचायला शिका आणि वाचनापासून दूर जाऊ नका. तुम्ही प्रत्येक प्रकारचं पुस्तक वाचून काढा. मग आधी तुम्ही वाचण्याच्या अगोदर तुम्हाला तुमचं अज्ञान दूर करणे आवश्यक आहे. वाचनापासून दूर जाण्याचं कारण, मुख्य कारण म्हणजे अज्ञान होय, अंधकार होय, अडाणीपण होय. वाचण्यापासून दूर जाण्याचं मुख्य कारण म्हणजे लोकांना वाचताच येत नाही.
आणि मला वाचताच येत नाही, मी तरी काय करू? परंतु त्यासाठी त्यासाठी तुमचं अज्ञान दूर करा, तुमचं अडाणीपण दूर करा आणि त्यासाठी तुम्ही वाचन शिका. तुम्ही आधी वाचन करायला शिका, शिक्षण शिका. शिक्षण शिकणे आवश्यक आहे. शिक्षणामुळे आपली प्रगती होते, शिक्षणामुळे आपला विकास होतो, शिक्षणामुळे आपली सर्वांगीण प्रगती होते, शिक्षणामुळे आपल्याला आपला उद्देश, आपले ध्येय साध्य करता येतो. शिक्षणामुळे आपलं जीवन सुंदर होते, छान होते, रंगमय होते, समृद्ध होते. शिक्षणामुळे आपल्या चांगल्या वाईट गोष्टी कळतात. शिक्षणामुळे आपल्याला कोण फसवतो, आपल्याला कोण लुबाडतो, ही सर्व माहिती होते आणि शिक्षणामुळे जगातली सर्व सर्व माहिती आपल्याला मिळते. म्हणून आधी शिक्षण शिका, साक्षर व्हा, सुशिक्षित व्हा आणि त्या झाल्यामुळं तुम्हाला जगातलं कोणतंही पुस्तक वाचता येईल आणि जगातलं कोणतंही पुस्तक, कोणत्याही लेखकाचं पुस्तक, कोणत्याही लेखकाच्या कविता वाचल्यामुळे तुमचं जीवन सुंदर होईल, कारण त्याबाबत तुम्हाला सर्व ज्ञान मिळेल. पुस्तक वाचल्यामुळे तुम्हाला सर्व बाबीचं ज्ञान मिळेल आणि त्यामुळे तुम्ही परिपक्व व्हाल आणि त्यामुळे तुम्हाला तुम्हाला तुमचं जीवन चांगल्या सुंदर रीतीने जगता येईल. जसं पाहिजे जसं पाहिजे तसं तुम्हाला जीवन जगता येईल, जसं हवंय तसं तुम्हाला जीवन जगता येईल, जसा पाहिजे तसा तुम्हाला विकास करता येईल. जो व्यवसाय करायचा आहे तुम्ही तो व्यवसाय करू शकाल. तुम्हाला शिक्षक व्हायचा असेल शिक्षक होसाल, तुम्हाला डॉक्टर व्हायचा असेल डॉक्टर होसाल, तुम्हाला इंजिनियर व्हायचा असेल इंजिनियर होसाल, तुम्हाला कलेक्टर व्हायचा असेल कलेक्टर होसाल, तुम्हाला मंत्री व्हायचा असेल मंत्री होसाल, या तुम्हाला पोलीस व्हायचा असेल पोलीस होसाल, या कोणतंही पद पाहिजे असेल तुम्ही होऊ शकाल. हे फक्त शिक्षणामुळे. म्हणून शिक्षण शिका. शिक्षणाचं महत्त्व अगाध आहे, अपार आहे, अपरंपार आहे. म्हणून शिक्षण शिकणे आवश्यक आहे. शिक्षण शिकणे म्हणजे आपल्या सर्व अंतरंगाचा, आपल्या मनाचा विकास करणे होय, आपला सर्वांगीण विकास करणे होय. म्हणून शिक्षण शिका, वाचायला शिका आणि वाचायला शिकून सर्व प्रकारची पुस्तके वाचून काढा. जगातील सर्व पुस्तके वाचून काढा, भरपूर ज्ञान मिळवा, भरपूर ज्ञान मिळवा आणि आपलं जीवन सुंदर बनवा. हे कधी शक्य होतं? जेव्हा आपलं अज्ञान तुम्ही दूर करसाल, आपला अंधकार दूर करसाल, आपलं अडाणीपण दूर करसाल, तेव्हाच साध्य होतं, तेव्हा तुमचं जीवन सुंदर होतं. म्हणून तुम्ही आपलं अज्ञान, आपला अंधकार दूर करा, शिक्षण शिका, साक्षर व्हा, सुशिक्षित व्हा आणि वाचनापासून दूर जाऊ नका. म्हणून लोक अज्ञानामुळेच वाचनापासून दूर जातात. म्हणून अज्ञान हे तुमचं नष्ट करून टाका, अडाणीपण नष्ट करून टाका आणि वाचनापासून दूर जाऊ नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.